केसमध्ये फ्रेश अरेस्ट झाली, काय त्यांची बद्दल माहिती आपली?
या केसमध्ये one twenty B criminal conspiracy, four sixty seven forgery, दोनशे एक डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स, दोनशे तेरा आणि दोनशे चौदा obtaining gift for destruction of evidence हे कलम काल लावण्यात आलेली आहे. या तीनशे चार I P सीचे जे culpable homicide not amounting to मर्डरचे केस दाखल झाला होता. यामध्ये अशा समोर आलेली आहे की उन्नीस तारीखला अकरा वाजताचे सुमारास जे ब्लड सॅम्पल जुवेनाईल अक्युज्डची ससून हॉस्पिटलला कलेक्ट करण्यात आली होती, ती चुकीने दुसऱ्या ते एक क्रिमिनल कॉन्स्पिरसीचे अंतर्गत एक दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल रिप्लेस करून त्यांना फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली होती. सांगण्याचे उद्देश क्लॅरिफाय करण्याचे दृष्टिकोनातून जे जुवेनाईल अक्युज्ड होता, जे गाडी चालवत होता, त्यांचे ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिन मध्ये फेकली. एका दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली, त्याचेवर डॉक्टरनी सील केला की हे जुवेनाईल आरोपीचे नाव लिहून की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे आणि त्यांना फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली. ही बाबी अनुषंगाने डॉक्टर जे हे केले ते श्रीहरी हलनोर जे सीएमओ होते, जे ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले, त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने डॉक्टर अजय टावरे हे तिथे एच ओ डी फॉरेन्सिक मेडिसिनचे आहे, त्यांचे सांगण्यावरून आणि त्यांचे कट अनुषंगाने ही पूर्ण कृत्य करण्यात आलेली आहे. ही बाबी आम्ही आपल्याला यापूर्वी सांगितले होते की ती शंका किंवा ड्यू डिलिजन्सचे दृष्टिकोनातून रात्री एक दुसरा हॉस्पिटल औंध मध्ये जे आहे सरकारी हॉस्पिटल, तिथे जुवेनाईल आरोपीचे एक सेकंड सॅम्पल घेण्यात आली होती. ही सॅम्पल घेण्याची उद्देश डीएनए मॅचिंगसाठी की जी ससून हॉस्पिटलवरून सॅम्पल गेलेली आहे ती जुवेनाईल अक्युज्डचीच आहे ही खात्री करण्याचे दृष्टिकोनातून पाठवण्यात आली होती. आणि काल जे आम्हाला फॉरेन्सिक रिपोर्ट प्राप्त झाले त्यामध्ये औंधचे सॅम्पल हे जुवेनाईल अक्युज्डचे आहे आणि त्यांचे वडिलांचे पण सॅम्पल आम्ही घेतली होती त्यांना ससून हॉस्पिटल फॉरेन्सिक लॅबला पूर्ण क्लॅरिटीचे दृष्टिकोनातून आणि ती ऑंधची सॅम्पल हे जुवेनाईल एक्युजची आहे आणि त्याची सॅम्पल त्यांचे वडिलांसोबत मॅच झालेली आहे. परंतु ससून हॉस्पिटलची जी सॅम्पल आहे ते जुवेनाईल एक्युजची मॅच होत नाही, म्हणून हे थर्ड पर्सनची सॅम्पल आहे हे स्पष्ट फॉरेन्सिक रिपोर्टवरून काल संध्याकाळी झाली होती. त्याचे नंतर हे डॉक्टर्सला ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांना अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये अटक, कलम वाढवून अटकची कारवाई करण्यात आलेली आहे. आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून पोलीस कस्टडीचे डिमांड करण्यात येईल आणि यामध्ये कोणाची सॅम्पल होती जे रिप्लेस करण्यात आलेली आहे ते एव्हिडन्सच्या दृष्टिकोनातून आणि पूर्ण ससून हॉस्पिटलचे C C T V footage, C C T V D V R पण आज अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये ताब्यात घेण्यात आलेली आहे, त्यांचे पण पूर्ण खात्री सुरू आहे. एकंदरीत या तीनशे चार जे ऍक्सिडेंट केस आहे त्यामध्ये criminal conspiracy, forgery, obtaining gratification to for destruction of evidence, destruction of evidence ही सर्व कलम लावून दोन डॉक्टर्सला अटक करण्यात, ससून हॉस्पिटलचे दोन डॉक्टर्सला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल आमच्याकडे भक्कम कायदेशीर टेक्निकल पुरावा आमच्याकडे उपलब्ध आहे. या प्रकरणामध्ये एकूण तीन गुन्हे आतापर्यंत दाखल आहे. फर्स्ट गुन्हा तीनशे चार चे होता, ज्यामध्ये आता ही कलम जी मी सांगितले वाढ करण्यात आलेली आहे. Second offence juvenile justice act अंतर्गत वडील आणि पब मालकांवर, चालकांवर दाखल झाली होती, त्यांना अटक करण्यात आली होती, ती सगळे आता ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहे. थर्ड ऑफेन्स किडनॅपिंगचे दाखल झाला होता, ज्यामध्ये जुवेनाईल एक्युजचे ग्रँडफादर सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे, त्याचे वडील यांचे प्रोडक्शन वॉरंटची कारवाई करण्यात येतील. या डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्समध्ये हे दोन आरोपीचे व्यतिरिक्त वडील, जुवेनाईलचे वडील यांना पण आरोपी या सर्व क्रिमिनल कॉन्स्पिरसीमध्ये करण्यात आलेली आहे.
सर, इथे ज्याचा ब्लड सॅम्पल घेतलं होतं ते दुसरा माणूस तो आयडेंटिफाय झालाय का?
त्याचे बद्दल युद्ध पातळीवर प्रक्रिया सुरू आहे की ही जे ब्लड सॅम्पल होती, रिप्लेस्ड ब्लड सॅम्पल होती, ही कोणाची होती याचे पूर्णपणे आयडेंटिफाय करण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे. हे कोणा व्यक्तीची त्यांनी घेतला किंवा काही स्टॉकमध्ये असलेले कोणाचे घेतला, एक्झॅक्टली काय घटनाक्रम घडली, सीसीटीव्ही फुटेजेस, विचारपूस आणि टेक्निकल एव्हिडन्सच्या अनुषंगाने कारवाई युद्ध पातळीवर सुरू आहे.
विशाल या सर, एक सर, तो रिपोर्ट जो आलाय, रिपोर्ट आला त्याच्यामध्ये त्यांनी मद्यप्राशन केल्याचा देखील उल्लेख आहे का?
एक एक एक.
हा एक पहिला प्रश्न. दुसरा, विशाल अग्रवालनी थेट या डॉक्टरांशी संपर्क साधला होता का?
फर्स्ट क्वेश्चनचे ते रिपोर्टमध्ये अल्कोहोल आलेली नाही, कारण जर ब्लड सॅम्पलच रिप्लेस्ड आहे तर अल्कोहोल येण्याची अ, काही प्रश्न नाही आणि इररेलिव्हेंट फॅक्ट आहे ते.
बरं.
औंधच्या रिपोर्टमध्ये काय आलं?
सेकंड क्वेश्चन सेकंड क्वेश्चन काय होतं?
सेकंड, विशाल अग्रवाल.
हो, जुवेनाईल एक्यूज.